बेळगाव येथील कॉन कॉन्फरन्समध्ये त्यांनी एक फार सुंदर एक वाक्य सांगितलं होतं. आपली कुलदैवत जी आहे, कुलस्वामिनी जी आहे, ती हिंगलाज माता, ती balochistan मध्ये आहे. त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं, साधारण दोन हजार एकवीसच्या आसपास बेळगावला काहीतरी, हां, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की दोन हजार पंचवीस ते दोन हजार तेवीस म्हणजे तीसपर्यंत आपण balochistan ला कुलस्वामिनीचं दर्शन घेण्यासाठी जाऊ शकतो. असं त्यांचं जे भाकीत होतं ते जवळपास आता सारखं होत आलेलं आहे असं मला वाटतं.
हॅलो, आवाज ऐकू येतोय? अ, सर्वप्रथम आमचे मित्रवर्य उपरे सर, खमितकर सर, अ, जवळकर सर आणि बासुतकर सर, त्याच पद्धतीने सर्व पदाधिकारी, या सगळ्यांचं मनपूर्वक मी अ, या सगळ्यांना नमस्कार करतो. बी व्ही आय या एका संस्थेशी मी जुडला गेलेलो जो आहे, त्या दृष्टीने सुद्धा मी स्वतःला भाग्यवान समजतो की म्हणजे आपण कित्येकदा कि-, काही गोष्टी अशा ठरवलेल्या नसतात, स्वाभाविकपणे होऊन जातात गोष्टी. त्या पद्धतीने मी कधी कल्पनाही केली नसेल की भावसार व्हिजन india या संस्थेशी मी अशा पद्धतीने जुडला जाऊ शकेन. पण योगायोगाने आणि, अ, काय म्हणूया, काहीतरी चांगलं काहीतरी आपण सं-, पूर्वसंचित ज्याला म्हणतो त्यासारखं असेल की मी सातत्याने बी व्ही आयच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती, आता बहुतेक हा तिस-, तिसरा ओकेजन आहे माझा, तर माझा अतिशय खूप चांगला अनुभव आहे. आणि फक्त मला लेक्चर्सला तुम्ही बोलवता म्हणून नाही, त्यानिमित्ताने तुमच्या ज्या ॲक्टिव्हिटीज मला कळलेल्या आहेत त्या इतक्या सुंदर ॲक्टिव्हिटीज आहेत की अनेक संस्था असतील पण इतक्या सातत्याने ॲक्टिव्हिटीज करत राहणं ही सोपी गोष्ट नाही आहे. आणि त्या दृष्टीने तुमच्या सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि, अ, आजचा जो विषय operation सिंदूरच्या संदर्भातला जो आहे, एक छोटंसं सांगतो की महिनाभरापूर्वी जेव्हा, अ, उपरे सरांचा मला फोन आला होता त्यावेळेला विषय ठरलेला होता छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भातला. मी त्या संदर्भात तयारी पण सुरू केली होती. म्हणजे तयारी इन the sense आपल्याला माहिती असतं सगळं, स्टडी पण असतो, पण लेक्चर लेक्चरच्या दृष्टीने एक शेवटी आपण ब्रशअप जे करायचं असतं त्या दृष्टीने मी तयारी सुरू केली होती. पण in the mean time operation Sindoor आणि इतर अनेक घ-, घटना घडामोडी घडत गे-, जायला लागल्या. त्यावेळेला उपरे सरांनी सांगितलं आपण हा विषय आता घेऊया operation सिंदूरचा, चालेल ना? म्हणलं चालेल ना काय, दौडेल, कारण ही आजच्या काळाची गरज आहे, लोकांना प्रश्न पडलेले असणार आहेत. आणि काय आहे, दुर्दैवानी असं आहे की पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी, दिल्लीसारख्या ठिकाणी जिथे ऑलरेडी थिंक टँक लोक खूप मोठ्या प्रमाणात आहेत, अशा ठिकाणी रेडीली अवेलेबल असतात मार्गदर्शक की नेमकं काय घडतंय काय नाही सांगायला. सोलापूरसारख्या ठिकाणी सुद्धा आपल्याकडे असे मार्गदर्शक आहेत बरं का, नाही असं नाही, पण प्रमाण कमी आहे. पण याचा अर्थ असा नाही की सोलापूरची जनता विचारी जनता नाही आहे. सोलापूरच्या जनतेमध्ये सुद्धा प्रश्न आहेत की नेमकं काय घडतंय. आणि मला ह्याचा आनंद होतोय की व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या, फेसबुक युनिव्हर्सिटीच्या युगात सुद्धा लोकांना तिथनं जे काही माहिती येते त्यापेक्षा ऑथेंटिक इन्फॉर्मेशन मिळण्या मिळवण्याच्याकडे जास्ती ओढा आहे आपल्या लोकांचा. त्याचा मला सगळ्यात आनंद होतोय. दुसरी एक गोष्ट, एक छोटंसं मी सांगेन, ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भात इन्फॉर्मेशनचा भडीमार आज तुमच्याकडे अवेलेबल आहे. मला खात्री आहे की ज्या पद्धतीने आम्ही त्या पूर्ण सात, आठ, नऊ आणि नंतर दहा तारीख सुद्धा काहीतरी होईल अशा कल्पनेने दहा तारीख सुद्धा आपण सगळे टीव्हीच्या पुढे होतो. सं अंधार पडायला लागल्यानंतर टीव्हीच्या पुढे बसायचंच होतं आपल्याला. आणि मला तर खात्री आहे की म्हणजे आता मी तरी हे केलं, तुमच्यापैकी किती जणांनी केलं माहीत नाही, म्हणजे शेवटी डुलकी लागायची अवस्था ते सुद्धा आपण डोळ्याला पाणी मारून मारून, शिपके मारून मारून दोन वाजतील, तीन वाजतील, चार वाजतील, काही का होईना आपण दुपारी हवं तर झोप भरून काढूया, पण रात्री जागून की बाबा काय होईल माहीत नाही या कल्पनेनी आपण ते तीन चार दिवस टीव्हीच्या पुढे काढलेले आहेत. भले त्याच्यातून काही खरी माहिती, काही खोटी माहिती, थोडी एक्झॅजरेटेड माहिती, असा सगळा मारा आपल्या पुढे झालेला आहे. सो माझी अपेक्षा अशी, आणि त्यानंतरच ज्याला आपण म्हणतो ना युद्ध एक गोष्ट असते आणि युद्धाच्या नंतरचं कवित्व ही एक दुसरी गोष्ट असते. कारण युद्धस्य कथा हा रम्या हा असं आपण सगळे म्हणतो, युद्धाच्या गोष्टी सगळ्यांनाच आवडतात. घटना तर घडून गेली आणि त्याच्यानंतर मग ज्या हकीकती बाहेर यायला लागल्या सीमेच्या पलीकडे पलीकडून सुद्धा आणि आपल्या इथल्या धोरणकर्त्यांच्याकडून सुद्धा, त्या सगळ्या आज आपल्या समोर अवेलेबल आहेत. त्याच्यामुळे मी एक ना एक डिटेल गोष्ट अशी विस्कटून सांगणार नाहीये. माझा हेतू असा आहे, जी इन्फॉर्मेशन आज तुमच्याकडे आहे अवेलेबल, त्याही पेक्षा महत्वाची गोष्ट आहे ज्ञान. कारण माहिती आणि ज्ञान याच्यातला फरक आहे. माहिती काय अवेलेबल आहे सगळीकडे, ज्ञान अवेलेबल असेलच असं नाही. नाहीतर मग आमचं म्हणजे विशेष ते काय ना, माहितीच जर हवी असेल तर मग ग्रोक आहे, चॅट जीपीटी आहे, इंटरनेट आहे, सगळं आहे. अनालिसिस, ज्ञान हे कशात येणार आहे? अनालिसिसमधनं. त्या दृष्टीने मी आजच्या या लेक्चरच्याकडे बघतो. जास्ती मला वेळ नाही घालवायचा, कारण मला मर्यादित वेळ दिलेला आहे. त्या कमीत कमी वेळामध्ये मला गोष्टी रिपीट नाही आहेत करायच्या. थोडक्यात एवढंच सांगेन की pahalgam ला एक भयंकर ऍक्टिव्हिटी घडली आणि त्यानंतर पंधरा दिवसाचा कालावधी गेला, जसं आधीच्या वक्त्यांनी सगळ्यांनी सांगितलं, आणि तो आपल्या पेशन्सचा काळ होता की काही होणार आहे का नाही होणार आहे, का सगळे हातावर हात धरून बसणार आहेत.
फायनली सात तारखेला घटना घडली आणि ती घडली हे आपल्या संबंधित अधिकाऱ्यांनी, मिलिटरीच्या अधिकाऱ्यांनी आणि आपल्या एम ई एच्या अधिकाऱ्यांनी, मिस्त्री म्हणून जे होते त्यांनी कॅमेरापुढे येऊन सांगेस्तोवर आपल्याला काहीच कल्पना नव्हती कुणालाच की असं काही घडलंय रात्री. त्या सात तारखेला जे घडलं, पहिलं टार्गेट आपलं जे होतं ते जे काय अकरा टेररिस्ट स्पॉट्स जे काही होते ते सीमेपलीकडचे होते. फक्त त्याच्यात POK, आपण आता POK वगैरे असा विचारच केला नाही, आपण I B cross केला, इंटरनॅशनल बॉर्डर आपण क्रॉस केला कम्प्लिटली. आणि अगदी पाक-, पाकिस्तानी हार्टलँड ज्याला म्हणतात, पाकिस्तानी panjab, तो सुद्धा आपण टार्गेट केला. आणि त्यामुळे त्यांचे जे काही नऊ दहा, खरं तर पहिल्या लिस्टमध्ये एकवीस टेररिस्ट कॅम्प्स होते, आपण त्यापैकी नऊ का अकरा अशा काहीतरी टेररिस्ट कॅम्प्सना लक्ष केलं आणि अक्षरशः अर्ध्या पाऊण तासाच्या अंतरामध्ये आपण हे सगळं नेस्तनाबूत करून टाकलं. ते जे टेररिस्ट कॅम्प्स होते ते इतके प्रिसाईज होते ते उडवताना की ज्याला आपण म्हणतो ना अचूकता, की असं म्हटलं जातं की तीन मीटरच्या रे-, रेडियसमध्ये इतक्या लेवलपर्यंत ती अचूकता आपण ठेवली. कुठून ड्रोन्स, आणि बरं आपण अजूनही डिस्क्लोज नाही केलेलं की हे आपण कसं केलं. काही सगळ्याच गोष्टी ओपन करायला पाहिजे तसं नाही आहे. ऑफिशियली आपण हे डिस्क्लोज केलेलं नाही आहे की आपण ड्रोन्सचा वापर करून हे केलं की विमानं वापरली, विमानं वापरली असतील तर त्यात आपण सुखोई वापरलं का नाही वापरलं, ऑफिशियली आपण डिस्क्लोज नाही केलेलं. आणि चांगली गोष्ट आहे, let the enemy guess. तर दुसरी गोष्ट अशी, कसंही असेल पण आपण हे टेररिस्ट कॅम्प्स टार्गेट केले. सात तारखेची रात, सात तारखेची रात्र म्हणजे बारा वाजून गेले होते, आठ तारीख सुरू झालेली होती. हे करताना आपण जी वेळ निवडलेली आहे रात्री एक दीड एक दीडचा सुमार, तर तुम्ही शशी थरूर यांचं पण भाषण ऐकलं असेल, त्यामागचं कारण हेच होतं की सिव्हिलियन्सना टार्गेट नाही करायचं. मॅक्झिमम सिव्हिलियन्स हे झोपलेले असतात, अगदी शत्रू जरी असला तरी शत्रूच्या सिव्हिलियन्सनी आपलं काही नुकसान अजून तरी केलेलं नाहीये असं आपण गृहीत धरतोय. सो टेररिस्ट जे आहेत, ओपन खुले टेररिस्ट, त्यांनाच फक्त टार्गेट करायचं. दुसरी गोष्ट, गव्हर्नमेंटला आपण टार्गेट नाही केलं. गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशन्स, त्यांची मिलिटरी आणि नॉर्मल सिव्हिलियन्स यांना सगळ्यांना बायपास करून फक्त आणि फक्त टेररिस्ट कॅम्प्स. हे सात तारखेच्या रात्री आणि आठ तारखेच्या पहाटे असं आपण केलं आणि आपण ते डिक्लेअर केलं मीडिया पुढे येऊन. त्यानंतर आठ तारखेची रात्र जेव्हा सुरू झाली तेव्हा ड्रोन अटॅक सुरू झाले आपल्यावरती, right from Kashmir to Kutch, म्हणजे जे काही बॉर्डरचे जे स्टेट्स आहेत, जम्मू काश्मीर असेल, panjab असेल, राजस्थान असेल आणि गुजरात असेल, आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्यांच्या ड्रोन्सच्या लाटांवर लाटा येत होत्या, शेकडो ड्रोन्स. आणि हा प्रकार हमासचा एक टिपिकल प्रकार आहे. हमासनी इस्रायलवरती अशाच पद्धतीने हल्ला केला होता आणि त्यामुळे अनालिस्टना जरा सुद्धा ह्याचं आश्चर्य वाटलं नाही, कारण ही घटना घडण्याच्या महिनाभरापूर्वी, महिना दीड महिन्यापूर्वीच बातमी आलेली होती की हमासचे टेररिस्ट हे इराण मार्गे जम्मू काश्मीर म्हणजे पाकव्याप्त काश्मीरमध्ये येऊन गेलेले आहेत.
आणि पाकिस्तानी ऑफिशियल्सना भेटून गेलेले आहेत. आणि हे जेव्हा होतं त्यावेळेला नॅचरली I S आयच्या मदतीने हे त्यांनी सगळं भेटीगाठी केलेल्या असतात. जर हमासचं इथे सगळा इनपुट जर आहे, त्यांचा ब्रेन जर आहे, तर याचा अर्थच हमासची जी टेक्निक आहे लॉयटरिंग म्युनिशन्स त्याला म्हणतात, म्हणजे असं मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने ड्रोन्स पाठवायचे शत्रूच्या प्रदेशामध्ये आणि अक्षरशः भाजून काढायचं. त्याच्या मागचं टेक म्हणजे लॉजिक असं की हमास हे जे पॅलेस्टिनी उग्रवादी काय दहशतवादी जे आहेत त्यांचं लक्ष होतं इस्रायल. तर इस्रायलच्याकडे the famous Iron Dome system होती. आयर्न डोम सिस्टीम ही डिफेन्सच्या संदर्भातली, म्हणजे समोरच्या बाजूनी मिसाईल येऊ दे नाहीतर ड्रोन येऊ दे, काही येऊ दे, आपल्या प्रदेशाचं संरक्षण त्याच्यातनं व्हायला पाहिजे. पण हे होताना त्यांचा सक्सेस रेट किती होता, ninety eight percent, ninety nine percent वगैरे वगैरे. पण तोही त्यावेळेला जगातला नंबर एकचा तो बेस्ट एअर डिफेन्स सिस्टीम होती. अशा या इस्रायलच्या एअर डिफेन्स सिस्टीमला भेदून हमासचं ड्रोन्स जर का इस्रायलमध्ये जायला पाहिजेत आणि तिथे हिट करायला पाहिजेत असं जर हवं असेल तर हमासला काय करायला लागणार होतं, त्या वन पर्सेंट वरती विसंबून राहायला लागणार होतं की जो वन पर्सेंट इस्रायलचे डिफेन्स सिस्टीम भेदू शकणार नाहीत because of obvious reasons. Hundred percent success rate कसं आणता येईल? मग हे करायचं तर कसं करायचं, शेकड्याच्या संख्येने ड्रोन्स पाठवायचे. म्हणजे शंभर जर ड्रोन्स पाठवले इस्रायलवरती तर किमान एक ड्रोन तरी पोचेल ना आणि तो हिट करेल ना, हे त्याच्या मागचं सिंपल लॉजिक होतं. मग हे करायचं तर शंभरच्या शंभरच्या लाटा शंभर पाठवा, मग पुन्हा अजून शंभर पाठवा, असं करत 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 हे अजूनही चालूच आहे. आज आता गाझापट्टी जरी त्यांनी उद्ध्वस्त करून टाकलेली असली इस्रायलनी तरी हमासनी हे मोठ्या प्रमाणात केलं, सातशे आठशे नऊशे अशा संख्येने ते ड्रोन्स पाठवायचे. मग पाकिस्ताननी काय केलं, सेम टेक्निक वापरली, त्यांनी तुर्कस्तानच्याकडून ड्रोन्स घेतले आणि ते एकदम सो कॉल्ड फेमस असे ते ड्रोन्स होते. आणि आता तुर्कस्तान नाही म्हणत, आता काय तुर्कीये, तुर्कीये म्हणायचं, तुर्कीये. तर त्या तुर्कीयेच्याकडून त्यांनी ते ड्रोन्स घेतले आणि ते त्यांनी आपल्यावरती पाठवले. गंमत म्हणजे त्यातलं एकही ड्रोन आपल्यावरती हिट होऊ शकलं नाही ना ड्रोन्स. आणि पहिल्या दिवशी तर ड्रोन्सचाच होता सगळा खेळ, एकही ड्रोन आपल्याकडे हिट होऊ शकलं नाही. आपण ते सगळे हवेतल्या हवेत उडवले एकूण एक. म्हणजे आपण the famous Israeli Iron Dome सिस्टीमला सुद्धा आपण सरपास केला पहिल्याच रात्री. हंड्रेड पर्सेंट सक्सेस रेट जगात अचीव झालेला नाहीये, तो आपण करून दाखवला. ऑपरेशन सिंदूरचं हे सगळ्यात मोठी उपलब्धी आहे.